विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत प्रश्नचिन्ह या पाठाबद्दल माहिती आपण बघणार आहोत इयत्ता पहिलीच्या पाठ्यपुस्तकातील. चला तर बघूया. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शब्द जोडून प्रश्न तयार कर. बघा, प्रश्नचिन्ह या चिन्हाला काय म्हणतात? प्रश्नचिन्ह असे म्हणतात. बघा, हा मुलगा कसा प्रश्न विचारत आहे. कोण आहे? मग ही मुलगीसुद्धा तिच्या आईला प्रश्न विचारताना आपल्याला दिसत आहे. किती वाजले? हा मुलगा या मुलीला प्रश्न विचारतो. चव कशी आहे? पेन कोठे आहे? अशा प्रकारे आपण प्रश्न विचारत असतो. चला तर आपल्याला प्रश्न कसे तयार करायचे हे आपण बघणार आहोत. या चौकटीमध्ये आपल्याला काही शब्द दिलेले आहेत. यावरून आपल्याला वाक्य तयार करून प्रश्न तयार करायचं आहे. सौमित्र, सई, आत्या, समीर. कधी, कोठे, काय, आला, आली, राहते, करतो. या चिन्हाला आपण काय म्हणतात? प्रश्नचिन्ह असे म्हणतात. जसे सई कोठे राहते? सई कोठे राहते? सौमित्र कधी आला? असं आपल्याला प्रश्न तयार करायचा आहे. चला तर इथं लिहूया. या ठिकाणी आपल्याला लिहायचं आहे. <clears throat> Saumitra कधी आला? <clears throat> आला. आत्या कोठे राहते? आत्या कोठे राहते? समीर काय करतो? समीर काय करतो?
व आत्या कधी आली? आत्या कधी आली? या ठिकाणी आपल्याला प्रश्नचिन्ह द्यायचं आहे. अजून समीर कोठे, समीर कधी आला असं लिहायचं आहे. समीर कधी आला? व सौमित्र काय करतो? सौमित्र काय करतो? अशा प्रकारे या वाक्यांपुढे प्रश्नचिन्ह द्यायचं आहे. धन्यवाद.